नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विनापरवाना रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. दिघोरी मोठी पोलिसांची कारवाई. तीन लक्ष बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास चुलबंद नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक सत्तावीस मार्च रोजी रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील खोलमारा चुलबंद नदीपात्रात दिघोरी मोठी पोलिसांनी केली. या घटनेतील मंगेश होमराज लाडे, वय बत्तीस वर्षे, राहणार बारवा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून रंगेहात पकडलेला ट्रॅक्टर दिघोरी मोठी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार रात्रीच्या सुमारास दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे कर्मचारी अवैध रेती वाहतुकीवर आळा घालण्याहेतू गस्तीवर असताना खोलमारा परिसरात लाल रंगाचा महिंद्रा युवो दोनशे पंच्याहत्तर डी आय विना क्रमांकाचा ट्रॅक्टर रेतीची विनापरवाना अवैध वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन मंगेश होमराज लाडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दिघोरी मोठी पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर, लाडे ट्रेडर्स चिचाळ व अल्ट्राटेक सिमेंट असे लिहिलेली ऐंशी हजार रुपये किमतीची ट्रॉली व दोन हजार रुपये किमतीची अंदाजे एक ब्रास रेती असा एकूण तीन लक्ष बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धंदर यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार घनश्याम कोडापे करीत आहे.